नमस्कार मित्रांनो, NK online क्लासमध्ये आपले सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ पुणे यांच्याकडून एक प्रकटन किंवा परिपत्रक म्हणूयात की जे आज या ठिकाणी आपल्याला उपलब्ध झालेलं आहे. त्या परिपत्रकाचा विषय जो आहे तो जर तुम्ही पाहिला तर अतिशय महत्त्वाचा आहे. जे विद्यार्थी इयत्ता 12वी बोर्ड परीक्षा 2025 देणार आहेत त्यांच्यासाठीचं हे अतिशय महत्त्वाचं पत्र आहे. उच्च माध्यमिक प्रमाणपत्र म्हणजे 12वी फेब्रुवारी मार्च 2025 परीक्षेची आवेदनपत्रे सादर करायच्या तारखाबाबत हे परिपत्रक आहे. आवेदनपत्र म्हणजे काय, तर 12वी बोर्डाचे जे फॉर्म भरून घेतले जातात ते फॉर्म भरण्याच्या संदर्भातल्या तारखा ह्या पत्रामध्ये आहेत. तर त्या संदर्भातले हे पत्र आपल्याला उपलब्ध झाले. तर संपूर्ण पत्र पाहूयात, त्याच्यामध्ये काही सूचना असतील तर त्या सूचना समजून घेऊयात आणि 12वी बोर्डाच्या परीक्षेचे हे जे फॉर्म आहेत ते कशा पद्धतीने भरावे लागतील याची माहिती समजून घेऊया. पहा मित्रांनो, यामध्ये उल्लेख केलेला आहे, महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ मार्फत घेण्यात येणाऱ्या उच्च माध्यमिक प्रमाणपत्र, ज्याला आपण 12वी असं म्हणतो, फेब्रुवारी मार्च 2025च्या परीक्षेस प्रविष्ट होऊ इच्छिणाऱ्या नियमित विद्यार्थ्यांचे आवेदनपत्र. नियमित म्हणजे काय, ज्यांनी रेग्युलर कॉलेजला ॲडमिशन घेतलेले आहे आणि तुम्ही कॉलेजचे विद्यार्थी आहात, तर अशा विद्यार्थ्यांचे आवेदनपत्र सरळ डाटाबेसवरून ऑनलाईन पद्धतीने त्यांचे कनिष्ठ महाविद्यालयां प्रमुखांमार्फत भरायचे. मित्रांनो, सरळ डाटाबेसवरून म्हणजे जे तुमचं ऑनलाईन आम्ही रेकॉर्ड बनवतो सरळ डाटाबेसमध्ये, त्या डाटाबेसच्या माहितीवरून तुमचे हे फॉर्म भरले जातात. त्यामुळं अचानक कोणत्याही विद्यार्थ्याला फॉर्म भरता येत नाही. सुरुवातीचे हे सगळे फॉर्म जे सरळ डाटाबेसच्या याच्यावरून सुरू झालेले. व्यवसाय अभ्यासक्रम घेऊन जे 12वीला बसलेले आहेत ते नियमित विद्यार्थी, सर्व शाखांचे पुनर्परीक्षार्थी, म्हणजे जे यापूर्वी 12वीच्या परीक्षेला बसले पण नापास झाले ते पुनर्परीक्षार्थी, रिपीटर विद्यार्थी.
नावनोंदणी प्रमाणपत्र, एनरोलमेंट सर्टिफिकेट प्राप्त झालेले खाजगी विद्यार्थी म्हणजे प्रायव्हेट कॅन्डिडेट, 17 नंबरचे विद्यार्थी ज्यांना एनरोलमेंट सर्टिफिकेट प्राप्त झालेले आहेत, ओनली त्याच विद्यार्थ्यांचे. तसेच श्रेणी सुधार योजनेअंतर्गत व तुरळक विषय IITI जे औद्योगिक प्रशिक्षण संस्थेद्वारे ट्रान्सफर ऑफ क्रेडिट घेऊन विद्यार्थी बसणार आहेत परीक्षेला, तर त्या विद्यार्थ्यांच्या देखील आवेदनपत्रांचं कनिष्ठ महाविद्यालय प्रमुखांमार्फत प्रचलित पद्धतीने ते भरायचे आहे. सदरचे आवेदनपत्र www.mahhsscboard.in या संकेतस्थळांवरून भरून त्याची भरायची आहे. तर त्याच्या तारखा खालील प्रमाणे दिलेल्या आहेत. आता हे जे वेबसाईट दिली ती विद्यार्थ्यांसाठी नाही आहे, महाविद्यालयाच्या प्रमुखांमार्फत ते भरणार आहेत, त्याच्यामुळे ते तुम्हाला भरायची नाही. तुमच्याकडून एक प्रिंट कागदावरती फॉर्म प्रिंट करून त्या प्रिंटवरती माहिती भरून घेतली जाते आणि त्या माहितीचा आधार घेऊन शाळेमधून तुमचे फॉर्म ऑनलाईन पद्धतीने भरण्याचं काम केलं जातं. म्हणजे तुम्हाला ऑनलाईन नाही करायचं, तुम्ही फक्त ऑफलाईन तो फॉर्म भरून द्यायचा आणि त्या फॉर्मच्या आधारे तुमचे शिक्षक हे फॉर्म भरतील. तर शुल्क प्रकार इथं सांगितलं आहे कोणता आहे. एवढ्या सगळ्या प्रकारचे शुल्क प्रकार म्हणजे उच्च माध्यमिक, कनिष्ठ महाविद्यालयांमार्फत शास्त्र म्हणजे विज्ञान, कला व वाणिज्य तीनही शाखा आल्या. नियमित विद्यार्थ्यांचे आवेदनपत्र सरळ डाटाबेसवरून भरायचे आहेत, त्यांच्या तारखा. तसेच व्यवसाय अभ्यासक्रम HSC vocational जे आहेत त्या शाखांचे नियमित विद्यार्थी असतील, सर्व शाखांचे पुनर्परीक्षार्थी असतील, नाव नोंदणी प्रमाणपत्र प्राप्त झालेले खाजगी विद्यार्थी असतील, म्हणजे 17 नंबरचे विद्यार्थी, श्रेणी सुधारचे विद्यार्थी, तुरळक विषय घेऊन बसलेले विद्यार्थी, ITIचे विद्यार्थी, या सर्वांच्या आवेदनपत्र म्हणजे फॉर्म जे भरले जाणार आहेत ते फॉर्म नियमित शुल्कानुसार मंगळवार दिनांक 1/10/2024 ते बुधवार दिनांक 30/10/24 या कालावधीमध्ये भरले जाणार आहेत. आता हे कुठं भरले जाणार आहेत? 1 ते 30पर्यंत ऑनलाईन, म्हणजे याच्या आधी पण तुमच्याकडून हे फॉर्म भरून घेतले जाऊ शकतात ऑफलाईन तुमचे, आणि नंतर 1 तारखेपासून त्यांना ऑनलाईन भरण्याची मुदत सुरू होते. तर 1 तारखेला ती वेबसाईट सुरू होईल आणि त्याच्यावरती ऑनलाईन प्रत्येक मुलाची माहिती भरून फॉर्म तयार केले भरले जातात. तर त्यांना एक पूर्ण 1 ते 30 तारखेपर्यंत म्हणजे पूर्ण एक महिना ऑक्टोबरचा मुदत आहे, त्या मुदतीमध्ये हे सगळे फॉर्म भरले जाणार आहे.
उच्च माध्यमिक शाळा कनिष्ठ महाविद्यालयांनी परीक्षा शुल्क, आता तुमच्याकडून त्याच्या संदर्भात परीक्षा शुल्क पण घेतले जाणार आहे. तर ते परीक्षा शुल्क RTGSद्वारे भरणा करणं हे कनिष्ठ महाविद्यालयांना करायचं आहे. RTGS करून ते चलन घेऊन विद्यार्थ्यांचे सह्या असलेले जे याद्या आहेत प्रिलिस्टच्या त्या जमा करण्याची तारीख म्हणजे ते तुम्हाला तिकडं पाठवावं लागतं बोर्डाकडं यादी. तर ती प्रिलिस्टची यादी, विद्यार्थ्यांच्या सह्या असलेली चलनाची प्रत असं सगळं प्राचार्यांनी ते बोर्डाला पाठवण्याची सोय करायची. तर ह्या विषय आपल्यासाठी नाही, ते शाळा महाविद्यालय हे काम करणार आहे. त्यानंतर बऱ्याचशा सूचना आहे पाहून घेऊयात आपण एकदा. सर्व कनिष्ठ महाविद्यालयाने आवेदनपत्रे भरण्यापूर्वी कॉलेज प्रोफाईलमध्ये कॉलेज संस्था मान्यताप्राप्त विषय शिक्षक यांची माहिती भरून मंडळाला पाठवावी. हे देखील आपल्यासाठी नाही. सर्व विद्यार्थ्यांचे आवेदनपत्र भरून सबमिट केल्यानंतर आवेदनपत्र भरवायच्या कालावधीमध्ये उच्च माध्यमिक शाळा कनिष्ठ महाविद्यालय यांच्या लॉग इनमधून प्री लिस्ट उपलब्ध करून दिलेली असेल. कनिष्ठ महाविद्यालयाने त्याची प्रिंट काढून आवेदनपत्रात नमूद केलेली सर्व माहिती जनरल रजिस्टरनुसार पडताळून ती अचूक असल्याची खात्री करावी. सदर प्रीलिस्टवर माहितीची खात्री केल्यानंतर संबंधित विद्यार्थ्यांची स्वाक्षरी घ्यावी. जेव्हा मित्रांनो तुमचं हे एक फॉर्म भरून झाले की त्याची एक प्रिंट काढली जाणार आहे आणि त्या प्रिंटवरती तुम्हाला तुमची माहिती सगळी चेक करून घ्यायची आणि सगळी माहिती बरोबर आहे असं तुम्हाला वाटलं की नंतर त्याच्यावरती सही करायची आहे, विद्यार्थ्याची स्वाक्षरी घ्यावी. त्याप्रमाणे पडताळणी केलेल्या उच्च माध्यमिक शाळा महाविद्यालयातील प्रमुख प्राचार्य यांनी प्रिलिस्टच्या प्रत्येक पानावरती शिक्क्यासह स्वाक्षरी करायची. म्हणजे तुम्ही पण करणार आहात तुमची माहिती समोर आणि प्राचार्य पण त्याच्यावरती प्रत्येक पानावर शिक्क्यासही करणार आहे. इयत्ता 12वी परीक्षेचे आवेदनपत्रे ही ऑनलाईन पद्धतीने स्वीकारण्यात येणार असल्याने विद्यार्थ्यांनी आवेदनपत्रे त्यांच्या उच्च माध्यमिक शाळा कनिष्ठ महाविद्यालयातील प्राचार्य यांनी ऑनलाईन आवेदनपत्र भरण्यासाठी खालील बाबतींचा विचार करायचा आहे. तर याच्यात पाहूयात आपल्यासाठी काही महत्त्वाचा मुद्दा आहे का. उच्च माध्यमिक शाळा महाविद्यालयांकडून ऑनलाईन आवेदनपत्र स्वीकारण्यासाठी सरळ डाटाबेसमध्ये विद्यार्थ्यांची नोंद असणे आवश्यक आहे. आम्ही म्हटलं होतं ऑनलाईनला विद्यार्थी दिसला तर त्यांचे हे फॉर्म भरता येत आहे. विद्यार्थ्यांची आवेदनपत्रे भरण्याची सोय उपलब्ध करून दिलेली आहे. त्यानंतर व्यवसाय अभ्यासक्रम शाखेच्या HSC vocational औद्योगिक प्रशिक्षण संस्थेच्या ITI नियमित विद्यार्थ्यांची माहिती सरळ डाटाबेसमध्ये उपलब्ध नसल्याने सदर विद्यार्थ्यांचे आवेदनपत्रे नियमित पद्धतीने ऑनलाईन भरायचे आहेत याची नोंद घ्यावी. तर अशा पद्धतीने ह्या सूचना होत्या आणि तुम्ही पाहू शकता हे जे पत्र आहे ते आहे 27/9/2024 रोजीचं पत्र आहे. फेब्रुवारी मार्च 2025साठी जे परीक्षा होणार आहे त्याच्या संदर्भामध्ये फॉर्म भरण्याच्या तारखा याच्यामध्ये नमूद केल्या आहेत आणि तारीख आपल्याला माहिती आहे 1/10 ते 30/10 या कालावधीमध्ये आहे. तर त्या कालावधीमध्ये तुमच्या शाळा महाविद्यालयांमध्ये आधी तुमच्याकडून फॉर्म भरून घेतले जातील आणि त्यानंतर ऑनलाईन पद्धतीने काम सुरू होईल. तर मित्रांनो, ही तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची न्यूज म्हणता येईल 12वीची बोर्ड परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी की आत्ता 1 तारखेपासून केव्हाही तुम्हाला सूचना येईल आणि बोर्डाचे फॉर्म तुमच्याकडून भरून घेतले जातील. तर मित्रांनो, 12वीचे बोर्डाचे फॉर्म तुम्हाला ते जे शाळेतून दिले जाणार आहेत ते कशा पद्धतीने भरायचे याच्या संदर्भात देखील आपण व्हिडिओ अपलोड करणार आहोत. तर तो व्हिडिओ देखील पहा, म्हणजे जेणेकरून जेव्हा शाळेत तुम्ही फॉर्म भरायला जाल तर त्यावेळेस त्याचा तुम्हाला फायदा होईल. चला मग आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूयात, भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.